सोलापूर ग्रामीण पोलिसांचे आवाहन. या दिवाळीत आरोग्य आणि चवीचा ठेवा. सोलापूरकरांच्या सेवेत पोलीस मुख्यालयातील headquarter, police petrol pump headquarter येथील पोलीस कॅन्टीनने आणली आहे दिवाळीसाठी खास सेंद्रिय पदार्थांची पर्वणी. सेंद्रिय उत्पादने थेट शेतकऱ्यांकडून. तुमच्या आवडत्या दिवाळीच्या फराळासाठी कॅन्टीनने विविध सेंद्रिय शेतकऱ्यांकडून थेट ताजे आणि आरोग्यदायी पदार्थ उपलब्ध केले आहेत. यामध्ये उपलब्ध आहेत भाकरवाडी, शंकरपाळी, चकली, लाडू, विविध प्रकारचे उत्तम प्रतीचे ड्राय फ्रुट्स आणि इतर अनेक सेंद्रिय पदार्थ. पोलीस बांधवांना आणि समस्त सोलापूरकरांना विनम्र आवाहन, यावर्षीची दिवाळी खास करा. आपल्या कुटुंबाच्या आरोग्यासाठी आणि सेंद्रिय शेतीला पाठिंबा देण्यासाठी पोलीस कॅन्टीनला एकदा अवश्य भेट द्या. या भेटीतून तुम्ही 1. शुद्ध आणि चवदार सेंद्रिय फराळाचा आनंद घ्याल. 2. स्थानिक सेंद्रिय शेतकऱ्यांच्या प्रयत्नांना थेट पाठिंबा द्याल. Police petrol pump headquarter, police मुख्यालय, सोलापूर. चला, एकत्र येऊन सोलापूरच्या सेंद्रिय शेतकऱ्यांना बळ देऊया आणि दिवाळीचा गोडवा वाढवूया. सोलापूर ग्रामीण पोलिसांकडून जनहितार्थ जारी. सेंद्रिय शेतीला पाठिंबा द्या, निरोगी रहा.